आरक्षणाचं राजकारण आणि बाबासाहेब आंबेडकरांना का विसरलं जातंय? नमस्कार मंडळी, मी शुभम नागरगोजे The Shubh Bol या माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मंडळी, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या देशात वादाचा आणि चर्चेचा विषय आहे. तो विषय म्हणजे आरक्षण. पण आरक्षण म्हटलं की एक नाव मात्र आवर्जून घेतलं जातं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग प्रश्न असा आहे की आरक्षणाचं राजकारण होतं तेव्हा बाबासाहेबांचं नाव का विसरलं जातं? हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल, नाही का? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आरक्षणाची सुरुवात कशी झाली आणि त्याचा उद्देश काय होता? बहुतेकांना वाटतं की आरक्षण म्हणजे फक्त नोकरी किंवा शिक्षणातील जागा, पण बाबासाहेबांनी आरक्षण फक्त एवढ्यापुरतं मर्यादित ठेवलं नव्हतं. चला, मागे जाऊन पाहूया बाबासाहेबांनी आरक्षण का आणलं. बाबासाहेबांच्या काळात समाजात मोठी दरी होती. काही लोकांना शिक्षणाचा, नोकरीचा अधिकारच नव्हता. अस्पृश्यता ही एक भयानक सामाजिक वास्तवता होती. या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना समान संधी देण्यासाठी, समाजात समानता आणण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षणाचा विचार केला. हे आरक्षण म्हणजे काही भीक नव्हती, तर एक सामाजिक न्याय होता. बाबासाहेबांनी याला सकारात्मक भेदभावाचे म्हणजे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन याचे साधन मानले, ज्याद्वारे अनेक वर्षांपासून वंचित राहिलेल्या लोकांना मुख्य प्रवाहात आणता येईल. आरक्षणाचा खरा अर्थ फक्त नोकरी नाही, तर सामाजिक न्याय आहे. पण आपल्याला हे कोणी सांगितलं नाही. पण आज काय होतंय, आरक्षण म्हणजे फक्त निवडणुका जिंकण्यासाठी वापरला जाणारा एक जुमला झाला आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या सोयीनुसार आरक्षणाची मागणी करतो. राजकारणी आरक्षणाबद्दल बोलतात, पण बाबासाहेबांच्या विचारांबद्दल कोणी बोलत नाही. ते बोलत नाहीत की बाबासाहेबांनी असं का केलं, कारण जर ते बोलले तर मग त्यांचं राजकारण चालेल का? आरक्षणाचा मुद्दा बाबासाहेबांपासून वेगळा केला जातोय याचा तुम्हाला कधी विचार आला का? अलीकडच्या काळात मराठा आरक्षण, जाट आरक्षण, गुज्जर आरक्षण यासारख्या अनेक मागण्या देशभरात पुढे आल्या. प्रत्येक समाज आरक्षणाची मागणी करत आहे, पण यात मूळ उद्देश काय आहे? या मागण्यांमध्ये समान संधी हा शब्द हरवला आहे. तिथे फक्त राजकीय स्वार्थ आणि मतपेटीचे राजकारण दिसत आहे. या संपूर्ण विषयात नाण्याच्या दोन बाजू आहेत. पहिली बाजू की काही लोक म्हणतील की आरक्षणामुळे गुणवत्तेकडे दुर्लक्ष होतंय, हुशार मुलांवर अन्याय होतोय. दुसरी बाजू की काही जणांची अशीही मतं आहेत आणि जी रास्त पण आहेत की आम्ही खूप वर्षांपासून मागास आहोत, आम्हाला पण आरक्षण मिळालंच पाहिजे.
पण याचा न्यूट्रली जर विचार करायचा प्रयत्न केला तर या सगळ्या वादविवादात बाबासाहेबांनी जी मूळ संकल्पना मांडली होती ती पूर्णपणे हरवून गेली आहे. आरक्षणाची चर्चा चर्चा करताना गुणवत्ता हा शब्द वापरला जातो, पण समान संधी हा शब्द का विसरला जातो? बाबासाहेबांनी संविधान तयार करताना देशाला पुढे नेण्यासाठी अनेक तरतुदी केल्या, त्यापैकी एक आरक्षण आहे. पण आज आरक्षणाचा वापर फक्त समाजात फूट पाडण्यासाठी केला जातोय. हे आरक्षण फक्त गरिबी दूर करण्यासाठी नव्हतं, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणावर आधारित होतं. तुम्हाला काय वाटतं, आरक्षणामुळे समाजात फूट पडतीये की नाही? काही लोकांचा गैरसमज आहे की एकदा आरक्षण मिळाल्यावर ते कायमस्वरूपी राहील. बाबासाहेबांनी अशी काहीही तरतूद केली नव्हती. त्यांनी एक कालमर्यादा ठेवली होती, ज्यामुळे समाजाला एक वेळ मिळेल आणि मग सगळे समान पातळीवर येतील. पण राजकारणामुळे ही कालमर्यादा वाढवत वाढवत नेली गेली आणि आरक्षणाचा विषय कायमस्वरूपी झाला. आरक्षणाबद्दल बोलताना आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी हे का आणलं. हे फक्त एका समाजाला मदत करण्यासाठी नव्हतं, तर संपूर्ण देशाला एकत्र आणण्यासाठी होतं. आज अनेक लोक आरक्षणाचे फायदे घेतात, पण बाबासाहेबांच्या विचारांना विसरून जातात. बाबासाहेबांनी आरक्षण का आणलं होतं याची गोष्ट शाळेत शिकवली जाते का? आपण बाबासाहेबांचा फोटो लावतो, जयंती साजरी करतो, पण त्यांच्या विचारांवर चालतो का? बाबासाहेबांनी फक्त आरक्षणाबद्दल बोलले नव्हते, तर त्यांनी शिक्षणाचे महत्व सुद्धा सांगितलं होतं. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. पण आज आपण फक्त आरक्षणाच्या वाटेवर उभे आहोत आणि शिक्षणाच्या वाटेकडे दुर्लक्ष करत आहोत. आपण बाबासाहेबांना फक्त फोटो मध्येच ठेवलंय का? मंडळी, आरक्षणाचं राजकारण जर थांबवायचं असेल तर आपल्याला बाबासाहेबांचे विचार पुन्हा एकदा समजून घ्यावे लागतील. हे आरक्षण कोणासाठी आहे आणि त्याचा मूळ उद्देश काय आहे हे आपल्याला लोकांना सांगावं लागेल. तुम्ही तुमच्या मुलांना आरक्षणाबद्दल बाबासाहेबांच्या दृष्टीने सांगू शकता का? आरक्षणासोबतच शिक्षणाचा दर्जा वाढवणं, वंचित मुलांसाठी उत्तम सुविधा देणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे. केवळ आरक्षणावर अवलंबून राहून सामाजिक न्याय साधता येणार नाही. बाबासाहेबांचं खरं स्वप्न हे एक समान न्यायपूर्ण समाज निर्माण करण्याचं होतं. आरक्षण हे त्या स्वप्नाचा एक छोटासा भाग होता, संपूर्ण स्वप्न नव्हतं. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की आरक्षणाचं राजकारण सोडून विकासाचं राजकारण सुरू झालं पाहिजे. बाबासाहेबांनी शिक्षणावर भर दिला, कारण शिक्षण हेच गरिबी, असमानता आणि जातीवादातून बाहेर पडण्याचा एकमेव मार्ग आहे. आज अनेक लोक आरक्षणाला आर्थिक निकषांवर आधारित करण्याची मागणी करतात.
हे योग्य आहे का? बाबासाहेबांनी यावर काय विचार केला असता? त्यांनी आर्थिक नव्हे तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणाचा आधार घेतला होता, कारण पैसा नसलेला माणूस कधीतरी पैसे कमवू शकतो, पण हजारो वर्षांपासून सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला समाज केवळ पैशाने वर येऊ शकत नाही. त्याला समान संधीची गरज आहे. आर्थिक निकष योग्य आहेत की सामाजिक? तुमचा विचार काय आहे? शेवटी आरक्षणाचा विषय हा फक्त नोकरी किंवा शिक्षणापुरता मर्यादित नाही. हा विषय सामाजिक न्यायाचा आहे, समानतेचा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीचा आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही आरक्षणाबद्दल बोलाल तेव्हा फक्त फायदे आणि तोटे याबद्दल बोलू नका, तर बाबासाहेबांनी हे का आणलं याचा विचार करा. तुम्ही तुमच्या आयुष्यात बाबासाहेबांच्या कोणत्या विचारांवर चालता? मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरक्षणाचं खरं राजकारण समजून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.